And this is my Sunday breakfast, guys. 3 boiled egg, only white, 1 green sprout chila, 5 almond, 5 cashew nut, milk with chia seed, healthy breakfast. Prashantji पण ब्रेकफास्ट करताय आणि मी पण. Hello everyone, good morning all. Good morning नाही, ॲक्च्युली गुड आफ्टरनून ऑल. आणि हो, सध्या जेव्हा मी व्हिडिओची स्टार्ट करते तर तुम्हाला माझे सेम सेम ड्रेस दिसत आहे, I know. परंतु सकाळी आंघोळ केल्या केल्या मी, माझं कसं असतं, फिक्स नसतं की आपण जिमला आत्ता सकाळी जाऊ की संध्याकाळी जाऊ एवढ्यात तरी, कारण की प्रशांतजी थोडे त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे जरा, तर ते असले की मग मला जाता येत नाही. म्हणून मी मला जो असं आपला असतं ना एखादा रेडी टू गो ड्रेस किंवा ज्याच्यामध्ये आपल्याला खूप कम्फर्टेबल वाटतं, असे हे माझे शॉर्ट ड्रेस आहे एक दोन, जे की ऑलमोस्ट सेम कलरचे आहे, पांटालूनमधून घेतलेले I think, आणि बरेच जुने आहे, पण मला त्यात खूप कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी ते वेअर करून घेते. आणि मग नंतर कुठे जायचं असेल जिमला वगैरे तेव्हा चेंज करते. कारण मला स्वतःलाच व्हिडिओ एडिट करताना जाणवलं की मी रोज ह्याच कपड्यांमध्ये माझ्या व्हिडिओची स्टार्ट होते, तर हे रिझन आहे. आणि नाहीतरी आपण बायकांचा कुठे ना कुठे हा विचार असतोच. मी स्वतःच सांगते की असा विचार करायचा नाही की मला कुठे जायचं आहे, मला कोण बघतंय, आणि आपणच मी स्वतःही अशी चुकी करते. तर चलो चलता है. बाय the way 12:30 वाजलेले आहे आणि अजून माझं काहीच म्हणजे स्वयंपाकाला सुरुवातही नाही. ॲक्च्युली आपला प्रतीक सव्वा महिना नॉनव्हेज खात नव्हता, त्याला माझ्या हातची बिर्याणी खायची. आणि आपले the great Prashantji केव्हापासून चिकन घ्यायला गेलेले, ते अद्यापही आलेले नाही आहे. तो मला म्हणतोय मम्मा तोपर्यंत त्याची तयारी करून ठेव. म्हटलं अर्धा तास तरी चिकन मॅरिनेशनला ठेवावं लागेल, तेवढ्या वेळात माझी तयारी होऊन जाईल. असं सगळं आहे स्वयंपाकाचं. बाकी पूजा वगैरे तर माझी सकाळी सकाळी आंघोळ झाल्याबरोबर झालेली आहे. इव्हन कपडे मशीनला लावले, बाकी जी कामं करायची होती ती सगळी करून झालेली आहे. इव्हन आत्ता मी व्हिडिओ एडिट करून घेतला आणि तो अपलोडला टाकला आणि मग ह्या व्हिडिओला सुरुवात केली. आज प्रतीकच्या दिवसाची सुरुवात खूप पहाटे झालेली आहे. आज त्याने आम्हाला सरप्राईज दिलं. मी आणि प्रशांतजी झोपलेलो असतानाच तो पहाटे उठला.
<laughs>
उठल्यापासून आहे हा आहे नॉव्हेल वाचतोय. I think 11 वाजलेले होते तेव्हा ना रात्रीचे.
काय बोलते तू?
तू उठलाय ना मग रात्रीचे 11ला उठलाय, दिवसा 11 म्हणायला मलाच लाज वाटते ना, म्हणून म्हणून रात्रीच्या
अच्छा, मी उठलो 8:30-9लाच, पण मग बेडवरून मी बाहेर यायला टाइम लागला.
अरे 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 अरे. आणि AC चालू आहे मस्तपैकी, ACची हवा खात बसलाय.
गरम होतोय, समर आहे.
हे स्लायडिंग क्लोज आहे का?
हा, ते बाहेरून खूप आवाज येतो मला, खूप disturbance.
बाय the way Sunday माझा बेडशीट डे असतो.
आणि माझी मम्मी मला नॉवेल वाचू देत नाही, ती कंटिन्युअस काही ना काही बडबड करते.
चालली मी आता. <laughs> गाईज, मुलांना असं आपली आई जेव्हा बोलते काहीतरी बडबड करते, असेच तुमच्या मुलांना पण वाटतं का? मला कमेंट करून नक्की सांगा याच्यासारखं.
दुपारचे वाजलेले आहे 2:45. प्रशांतजी अजूनही लंचला आले नाही. प्रतीकचं आणि माझं लंच झालं. काल जे पालक पनीर केलं होतं ते बऱ्यापैकी उरलं होतं आणि त्यातच मम्मी बासमती राईस धुवून टाकला फक्त आणि खूप छान झाला होता पालक राईस, खाल्ला आम्ही. आणि प्रशांतजींना खायचं आहे नॉनव्हेज, ते मटण त्यांचं घेतलं गेलं. अजून घरी आले नाही ते. बघा मी कांदे काढले, कारण घरी आल्यावर ते आता दुसरं काही खायला तयार नाही होणार. ते म्हणतील हे मटण पटकन बनव आणि मला जेवायला दे. आणि मी जर थोडं का कू केलं ना, मला म्हणतील चल सरक बाजूला, माझं मी करून घेतो. त्याच्यामुळे मी म्हटलं ते घरी येत आहे तोपर्यंत आपण सगळी तयारी करून घेऊ. एकीकडे कणिक भिजलं, कांदे काढले चिरायला, मसाला वगैरे सगळं रेडी करून ठेवते, म्हणजे ते आले की पटकन भाजी बनवून त्यांना मला जेवायला देता येईल. आत्ता वाजलेले आहेत 3. तर प्रतीकची एक फ्रेंड, तो हैदराबादला आल्यावर बघा मी एक दोन वेळेस दाखवलं की तो चालला बा फ्रेंडला भेटायला. त्याची फ्रेंड आणि तिची मम्मी येणार आहे. ती फ्रेंड त्याची चाइल्डहूड फ्रेंड आहे. नाशिकला आम्ही जेव्हा ड्रीम सिटीमध्ये राहत होतो ना, तेव्हा माझ्यासमोर एक आंटी राहायच्या, हिरू आंटी. तर त्यांना दोन मुलीच होत्या. त्यांची एक मुलगी नगरला होती मोठी आणि लहानी मुलगी मुंबईला होती बांद्र्याला. तर मग सुट्ट्यांमध्ये त्यांच्या दोन्ही मुली यायच्या. तर त्या हिरू आंटींची नात जी तेव्हा प्रतीकची मैत्रीण झाली होती, तर ते आजही ते फ्रेंड्स आहेत चांगले. तर ती इथे हैदराबादमध्ये जॉब करते ती, म्हणून मग मध्ये मध्ये कधीतरी ते भेटतात. तर तिची मम्मी आता तिच्याकडे आलेली आहे. तर तिची मम्मी आणि ती कृतिका नाव आहे तिचं. कृतिकासुद्धा तुम्ही एका व्हिडिओत बघितलंय. करीनाने हैदराबादला आल्यावर टॅटू केला होता बघा. तर कृतिकानेच करीनाच्या हातावर टॅटू केला होता. तिचा ते शौक आहे, पॅशन आहे कृतिकाची ती, तर ती तेही करते. तर करीनाच्या हातावर तिने टॅटू केला होता. तर कृतिका आणि तिची मॉम येणार आहे. तर त्या 3ला निघणार होत्या. तर प्रतीकला मी म्हटलं, आता प्रशांतजी नॉनव्हेज आणताय, मग मी प्रतीकला म्हटलं की मग आपण त्यांना जेवायलाच सांगू बुवा रात्री. मग तर प्रतीक बोलला की ते नॉनव्हेज नाही खात. मग त्याला आता मी म्हटलं की तू आईस्क्रीम, कोल्ड्रिंक काही घेऊन ये, कारण आता आम्ही अनहेल्दी घरामध्ये काही ठेवत नाही. तर त्याला आत्ता मी पाठवलं. त्याला म्हटलं तू खालून ice cream, cold drink, biscuit बघ, तुला जे काही योग्य वाटेल ते घेऊन ये म्हटलं. आणि मी आता जरा वेळात थोडं हा माझा शॉर्टचं काही असो पण जरा नीट नेटके कपडे वगैरे घालते. तर तो बोलला थांब, ती निघाली की ती मला फोन करेल तेव्हा मी आणेल म्हणे. खाली त्याच्या पप्पांनी काहीतरी वस्तू आणल्या ते घेण्यासाठी तो खाली गेला आहे आता. प्रतीक खाली थांबलेला आहे. तो बोलला मम्मा तू चल माझ्याबरोबर, मला नाही कळत आहे काय काय आणायचं, चल तू. तर मी आता खाली जाते त्याच्याबरोबर, इथेच विजेतामध्ये जाऊन येतो. चल, तुझं नाही चालणार. डायजेस्टिव्ह बिस्किट घेते.
Guys, for your information, digestive बोलायला हेल्दी असतं, ते बिलकुल हेल्दी नसतं. I mean, I don't have to.
आपण तर खात नाही ना, मग ते छोटं पॅकेट घेऊ का?
हां? हां, ठीक आहे. I don't want to tell you any specific brand. Usually सगळेच जे डायजेस्टिव्ह बिस्किट्स म्हणतात, it is not really healthy.
Ice cream K homemade lassi?
Lassi. Lassi is healthier than ice cream. Milky Mist नहीं है क्या इधर?
दूध घ्यायला गेले की ते दूधवाले अंकल हे द्यायचे, साहब को ये पसंद है म्हणायचे. म्हणजे की बाई ते नाही मॅडम, वो मिल्क आलू पाल. मी आताच बनवून ठेवेल फ्रीजमध्ये.
हे बघा गाईज, आम्ही फक्त एवढं सामान घ्यायला गेलो, पण आम्ही एवढं सामान घेऊन आलो. रॉंग. हे पप्पांनी पाठवलेलं आहे, आम्ही नाही घेऊन आलो. आम्ही एवढंच घेतलंय.
आम्ही दही, बिस्किट्स, दूध, कारण आमचा दूधवाला अजून आला नाही काहीच.
आमचा दूधवाला अजीब आहे एकदम, कधी पण येतो.
4 वाजले तरी आला नाही. आणि प्रशांतजींनी ऑटोवाल्याकडे एवढं सगळं सामान पाठवलेलं आहे. ऑटोवाला सामान घेऊन आला आहे, माहित नाही त्यात काय, इन्क्लुडिंग मटन. त्याच्याने काय होणार आहे?
कळतं, फायनान्सेस मॅनेज करता काय काय पद्धतींनी लोक.
बापरे, डब्बाभर पालक आहे घरामध्ये ऑलरेडी. डब्बाभर मोठा एवढा, तो पण एवढा घरात पालक आहे एवढा. आणि पवार साहेबांनी पाठवलाय पालक. त्याच्यानंतर टमॅटो पाहिजे होते, टमॅटो इथे आहे.
हां, गुड.
केळी. हां, खायचं जे जे असेल ना प्रतीक बोलेल. इथे आहे.
अरे वा, फ्रुट्स पाठवले चक्क पप्पांनी. Oh my God, yes, watermelon, pomegranate, beetroot, antioxidants. काय आहे?
मटन.
ओ. <laughs>
अनदर.
एक और, ओके.
मेंबर खायला जास्त आहे ना.
एक मेंबर वाढलाय फक्त.
खीरा. ओ, पेरू. ओ my God.
Oh my God, असं का करते?
फळं.
अरे, ये तो पेरा है, पेरू नहीं.
पपीता, भिंडी. ए ए ए. उसके बाद है, मैं अभी लेमन लेकर आई, इसमें है लेमन और
हनी पाहिजे होतं यार, माझं हनी संपलं.
पप्पांना पण हनी लागते आणखी आहे.
बीटरूट आणि कॅरेट नाही.
एवढं सगळं प्रशांतजींनी पाठवलं आहे.
बीटरूट आणि
प्रशांतजींनी पाठवलेले सगळे फ्रुट्स आता मी धुवून ठेवते एकदा. आता मी इथे लस्सी बनवते. 200 ग्रॅमचा एक हा छोटासा पॅक, असे 3 पॅक आणले होते मी. मिक्सर जारमध्ये सगळं दही टाकून घेतलं मी. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड पदार्थ पिण्याची खूप इच्छा होते. पूर्वी तर मी करीना आणि प्रतीकला डेली लस्सी बनवून द्यायची, खरं सांगते तुम्हाला, त्यांना खूप आवडायची. पण आता नाही बनवत मी, साखर चांगली नसते आपल्या हेल्थला म्हणून. दही टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी इलायची पावडर आणि थंड दूध, बफेलो मिल्कच घेऊन आले मी. क्रीमी मिल्क असलं की लस्सी खूप छान क्रीमी लागेल. आणि त्यानंतर अंदाजेच मी इथे शुगर ॲड केली. आणि आता हे सगळं मी मिक्सर जारमध्ये टाकून ग्राइंड करून घेणार आहे. आणि मला ना लहानपणापासून मलाई असलेली लस्सी प्यायला खूप आवडते. आणि हो, मी एवढा स्ट्रिक्ट काय डाएट करत नाही, इवन मी सुद्धा थोडीशी लस्सी पिणार आहे, कधीतरी चालतं नाही का. तर हे बघा, 3 ग्लास भरून उरल्यानंतर जी थोडीफार राहिली ती मी स्टीलच्या कपमध्ये टाकून तेवढी मी पिली. आणि त्याच्यावरती मी आता मलाई, फ्रेश मलाई मी काढून ठेवलेली वाटीमध्ये, हे बघा मी मलाई ठेवणार आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा मलाई टाकून लस्सी पिऊन बघा, मलाई टाकलेली लस्सी प्यायला खूप छान छान लागते. आणि दूध हा माझा वीक पॉईंट आहे लहानपणापासून. तर हे 3 ग्लास जे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि ते आल्यावर त्यांना थंडगार मस्त लस्सी देणार आहे.
अभी भी कुछ यूज होता है?
रिंग का सॉरी वही करना था। Thank you.
हाँ,
मैं सेम चीज लाई है, पर मैं सोच रही थी वो रिंग का कुछ यूज होती
क्या है ये?
लस्सी आहे.
रहेगी।
अगर आपके पास सफिशिएंट लाइट है तो यूजलेस है वो, बट ऐसा जब लाइट कम होगी तब आप यूज़ कर सकते हो
हाँ,
Thank you. <laughs> प्रतीक तू घेतोय ना?
थोड़ा सा.
अरे शिट, ये मैं पूरा नहीं पी सकती ना, जिम जाना है मेरे को.
अरे पी लो, कोई नहीं.
हाँ तो अभी कोई नहीं.
हाँ
ये मलाई है क्या?
तो तभी शेयर इसका हाफ कर लेते हैं.
हाँ, एक दिन चलता है.
मैं मलाई नहीं, नहीं, मैं मलाई मेरे को चलती नहीं.
हम लोग शेयर कर लेंगे.
दो ग्लास तू घे रे.
वो मलाई निकाल के दो, मैं नहीं.
हाँ, इसके निकाल के देती हूँ.
मलाई होती है इसमें पूरी.
मैं नहीं मलाई पूरी अंदर मलाई तो नहीं होती ना?
पूरी नहीं, अरे वो ये घर पे बनाई है,
मैं नहीं पी सकती मलाई वाला.
सिर्फ ऊपर है
है तो अच्छा
नहीं नहीं, ये ऊपर से मैंने थोड़ी सी
मलाई.
हाँ हाँ.
डाली है.
क्यों आप लैक्टोज इंटॉलरेंट?
ये काय
नहीं है, हाफ लेने वाला है ये वाला. मेरे पूरा नहीं जाएगा मेरे से.
ज़्यादा हो जाएगा जिम के बाद.
हाँ,
मतलब बीमारी कोई भी हो, हर एक इस पे वो काम करते हैं.
वो क्या है, सेल्स पे काम करता है.
हैदराबाद में एक ही है.
हैदराबाद में तो अपने मम्मी पापा को मिलने आता है.
अरे हैदराबाद में आने के बाद जब मैं बाहर जाता हूँ, मैं बॉम्बे में ही रहता हूँ.
अच्छा, ये यहाँ रहता नहीं है, तू बॉम्बे में ही रहता है?
हाँ, ये अभी आया हुआ है ना.
अच्छा, मेरे को लगा ये भी यहीं रहता है.
इसको मैं बोलती
नहीं.
नहीं नहीं, ये एक साल से बोल रही है कि हैदराबाद ही रहे.
रहती हूँ कि हैदराबाद ही रह ले,
हाँ.
बट स्मार्ट लोगों का सुनते ही नहीं है ना हम.
हम लोग अभी तेरी स्मार्टनेस के किस्से थे
<laughs>
बॉम्बे में
सुन रहे थे.
क्या बोल रही थी तू?
तेरी लाइफ हिस्ट्री बताई मैंने पूरी.
मेरी लाइफ क्या बताई, क्या बताई?
0 out of 100. उसको कोई फर्क नहीं पड़ता.
बचपन की बात है, 45%.
ओ, कल मैंने किसी का न्यूज़ देखा कि किसी ने सुसाइड कर लिया कि उनको कोई एंट्रेंस में कम मार्क्स है.
अरे बाप रे,
मैं मम्मी को बोल रही थी मेरे को 0 मार्क्स है, मैंने नहीं सुसाइड किया.
तो 4 बार मरना चाहिए था अब तक.
अरे मेरे खुद की एक फ्रेंड थी हैदराबाद में ही, उसके भाई ने, मतलब वो डॉक्टर्स ही बनना चाहते थे, पेरेंट्स उनके डॉक्टर्स थे, दोनों हस्बैंड वाइफ डॉक्टर थे,
हाँ,
हाँ.
और एक बेटा एक बेटी थी. अरे मेरी फ्रेंड दूसरे रूम में सोई हुई है, ये लड़के ने जाके बाथरूम में फांसी लगा ली, और वो भी
बापरे.
क्यों?
प्री फाइनल के मार्क्स पे. नहीं, उसको तो इंजीनियरिंग करना था, तो प्री फाइनल्स में हिस्ट्री में उसको कम मार्क्स आए, वो सोचा मैं फाइनल
बापरे.
12th JEE.
में क्या करूंगा और मैं को इंजीनियरिंग में एडमिशन कैसे मिलेगी. प्री फाइनल के मार्क्स पे सुसाइड कर लिया लड़का.
कितना बापरे, कितने पागल होते.
बाप रे,
हे बघा
चलो बताई
इतनी बड़ी
हे
नहीं मेरे को.
हवेली थी उनका घर.
देखो,
उसको पता नहीं चला, वो रूम में थी, उसको इतना बुरा लगा ना बाद में, मेरी बेस्ट फ्रेंड थी, तब से हम लोग वापस मिले नहीं, उसकी लाइफ ही पूरी अपसेट हो गई ना ऑब्वियसली, भाई ऐसे।
बापरे. ऑफकोर्स.
हा ना. आणि हे वर्कहोलिक पर्सन बघा दोघं किती हेल्थला घेऊन कॉशियस आहे यांच्या बघा, आणि जिमला चालले मस्तपैकी दोघं वर्कआउट करायला.
वर्कआउट कुछ करने को है नहीं तो वर्कआउट करने जाए.
हा, जा जा करा वर्कआउट करायला चालले. Bye bye. मी आणि विभा आम्ही आता खाली आलो सोसायटीमध्ये. म्हटलं यांना जरा आपली सोसायटी वगैरे दाखवू आणि मंदिरात पण घेऊन आलो. म्हटलं देवाचं दर्शन वगैरे घेऊ. प्रतीक आणि कृतिका जिमला गेलेले आहेत, आम्ही देवदर्शनासाठी आलो. आता वर्कआउट चाललाय यांच्या दोघांचा. वर्कआउट करताय का टाइमपास करताय काय माहिती, आम्ही बघायला आलो.
वर्कआउट करतो आम्ही. आता झालं, आम्ही फिनिश करतो आता.
<laughs> हा का, बरं बरं. जिम पण बघ दाखवू म्हटलं यांना. आज तर माझं जिम नाही झालंय, मी जिमला नाही आली आज, मिस. विभा काय ऐकायला तयार नव्हतं, त्यामुळे आम्ही जातो जातो, पण म्हटलं असं बरं नाही वाटत. 8 वाजत आले आणि जेवणाच्या वेळेस त्यांना तसं जाऊ देणं चांगलं नाही. आणि आम्ही खूप आमची जुनी ओळख आहे, मी जसं सांगितलं त्यांच्या मम्मी आणि मी आम्ही दोघी नेबर होतो, तर आमची खूप जुनी ओळख आहे आणि आमचे मुलंही फ्रेंड्स आहे. तर असं जाऊ देणं बरं मला चांगलंच वाटलं नसतं. तर मी आता इथे कढाई पनीर बनवलेलं आहे. आवडते ना कृतिका तुला?
हो.
तर आता खाल्ल्यानंतर कृतिका सांगेल कशी झाली भाजी. राईस वगैरे बनवून झालाय, आता बस मला पोळ्या बनवायच्या आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करू.
दिखाऊं सब्जी?
हा, देखो.
बन रही है गरम गरम.
हा, इथे आहे आपलं कढाई पनीर, दिसतंय. आता खाल्ल्यानंतर कळेल कसं झालं.
कैसी बनी है सब्जी, सब बताना पड़ता है आजकल के एक्टर.
ओ सब्जी, सब्जी बहुत अच्छी है.
ऑसम,
मैं मम्मी को बोल रही थी, मम्मी से बेटर बनाई.
देखो अपनी
सचमुच मेरे से भी अच्छी है। मैं नॉर्थ इंडियन हूँ पर मेरे से भी अच्छी बनाई है।
पनीर क्या है, कढ़ाई नहीं, बट मैंने तो हाँ कढ़ाई में ही बनाई.
मस्त है।
येस.
तिकचं चाललंय जेवण.
येस, मी खूप दिवसानंतर मटन खातोय. Mutton is my favourite dish.
कसं झालंय मटण?
Very nice. किती दिवसानंतर खातोय मी?
1.25 महिना झाला असेल.
लास्ट मी सिन्नरला खाल्लं असेल.
अच्छा,
मम्मीच्या हातचं तर मला आठवत नाही. मी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये खाल्लंय, नोव्हेंबरमध्ये खाल्लंय मम्मीच्या हातचं मटन लास्ट.
हो का?
बापरे.
नोव्हेंबर नंतर डायरेक्ट एप्रिलमध्ये खातोय. आणि प्रशांतजींचं इकडे जेवण चाललंय. अभी आप हो?
अगर आप लोग गए नहीं हो अगर हफ्ता भर तो आओ वापस इस तरफ,
मी आलो सोडून.
हाँ, आएंगे ना
मिलेंगे वापस
दीदी आप बंजारा हिल जाओ.
बंजारा हिल की तरफ. हाँ हाँ, आएंगे ना.
Bye, thank you.
Bye, welcome.
अच्छा लगा बहुत साल बाद आपसे मिलके।
हाँ, मुझे भी अच्छा लगा.
जाने के पहले आओ.
आप हो 15 दिन तो आओ फिर.
अगर आओ कभी।
हाँ हाँ, आऊंगी.
Bye bye.
डाले तूने?
हाँ, कितना जल्दी आ रहा है.
आणि कृतिकाची मम्मी विभा माझ्यासाठी हा ड्रेस घेऊन आल्या. हे बघा, ऍक्च्युली त्यांचं ना नगरला रेडीमेड कपड्यांचं शॉप आहे, पण हे त्यांनी त्या बोलल्या, त्या कुठेतरी जाऊन आल्या रे, त्या बोलल्या तिथून आणला हा ड्रेस.
नाही का, त्यांच्या शॉपचा आहे हा.
त्यांच्या शॉपचाच आहे का?
हा.
तर त्यांच्या शॉपमधून त्यांनी माझ्यासाठी हा कॉट सेट आणलेला आहे, जो की ब्लॅक माझा फेवरेट कलर आहे. तर आता मला खूप सगळे भांडे घासायचे, गॅस ओटा आवरायचा आहे, खूप सगळं काम करायचं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night.